नमस्कार मित्रांनो, मी Prashant Ahire, Prashant Ahire geography YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण मध्य प्रदेश राज्यातील भोपाळपासून अगदी जवळच असलेलं सांची हे ठिकाण आणि इथं सांची स्तूप हे जगप्रसिद्ध आहे. आणि विशेषतः या ठिकाणाची जी नोंद आहे, या ठिकाणाची नोंद वर्ल्ड हेरिटेजमध्ये झालेली आहे. आता आपल्याला बघायला मिळतंय, विशेषतः अशोकाच्या काळामध्ये अतिशय शांततेचं ठिकाण म्हणून ह्या भागामध्ये याची निर्मिती करण्यात आलेली दिसून येते. हे ऐतिहासिक ठिकाण आहे. नक्कीच कधी तुम्ही भोपाळला आलात तर ह्या ठिकाणाला भेट देणे कधीच विसरू नका. खूपच सुंदर असं हे ठिकाण आहे. निसर्गाने नटलेल्या आणि सजलेल्या परिसरामध्ये आहे. आता स्तूप तीन रचना में स्तूप वन के समान है, किंतु इस पर केवल एक छत्र लगा हुआ है. आता याची ही माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. इथं व्हिडिओ थांबवा, वाचा, नक्कीच तुम्हाला एक्झामच्या दृष्टिकोनातून सुद्धा फायदा होईल. आता या ठिकाणी नक्की या स्तूपची रचना कशी आहे ते पहिले आपण जाणून घेऊया. आता इथे म्हणजे दगडी विटांच्या माध्यमातून हे बांधकाम झालेलं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी वरती आपल्याला जाता येतं. दगडी अतिशय टणक आहे, इग्नस स्टोन म्हटला तरी चालेल, परंतु याचे कलर वेगळे दिसत आहेत, कारण हा विंध्यन स्टोन आपल्याला पाहायला मिळतोय, कारण ब्राउनिश कलर आहे. या भागामध्ये विंध्यन स्टोन जास्तीत जास्त आढळतो, म्हणून त्या विंध्यन स्टोनपासूनच बऱ्याचशा वास्तू तयार करण्यात आलेल्या आहेत. प्रत्येकाला ह्या ठिकाणी व्हिजिट करता येईलच असे नाही, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून मी ही माहिती देत आहे. समोर आपल्याला अतिशय सुंदर असं ही प्रतिकृती पाहायला मिळते. साधारणतः दोन इसवी सन दोनशे पंच्याहत्तर शहात्तरच्या दरम्यान याची रचना झालेली आहे. खूप सारे पर्यटक ह्या ठिकाणी व्हिजिट करतात. चौबाजूंनी पूर्ण निसर्गाने वेढलेला हा परिसर आहे. आपण जो मेन स्तूप आहे त्याकडे आता जाऊया. इतकी जुनी रचना असून देखील एकही दगड अजून बाजूला झालेला नाही आहे. तर चला तर आपण पुढे बघूया. मित्रांनो, वेगवेगळ्या रचनेमध्ये हे तयार करण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी घुमटाकार, काही ठिकाणी चौकोनी, पूर्ण दगडी विटांचं हे बांधकाम आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्की व्हिजिट केली पाहिजे. आणि विशेषतः इसवी सन तिसऱ्या शतकापासून आजही ही वास्तू अबाधित आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये याची नोंद झालेली आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये याची नोंद देखील झालेली आहे. आता हे मेन स्तूप जिकडे आपण आता जातोय त्याचं स संवर्धन करणं, कन्झर्वेशन करणं ही एवढी सोपी गोष्ट नाही आहे. मेन स्तूप सांची स्तूप म्हणून आपण त्याला ओळखतो. आता आपण त्याच्याविषयी काही सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊया. स्तूप वन अशोका द्वारा निर्मित ईंटों के स्तूप के ऊपर बनाया गया है. हे सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. मूळ स्तूप, त्याची ही रचना, जिथे माहिती फलक लावलेले होते तिथे आपला व्हिडिओ जेव्हा जातोय तेव्हा तो थांबून व्यवस्थित वाचून घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. या ठिकाणी गौतम बुद्धांची बसलेल्या अवस्थेमधली मूर्ती, परंतु खूप वर्षापासून असल्यामुळे काही ठिकाणी वेदरिंग प्रोसेस, इरोजन प्रोसेसमुळे या ठिकाणी खंडन झालेलं दिसून येत आहे. ही सुंदर अशी ही रचना आहे, नक्की बघायला विसरू नका. अशोकाच्या काळामध्ये याची निर्मिती करण्यात आलेली आहे. जागतिक वारसा यादीमध्ये याची नोंद आहे. तर इथंच थांबतो. धन्यवाद मित्रांनो. अशीच माहिती वेळोवेळी मी तुम्हाला देत राहील. धन्यवाद.